हॅलो.
तासभर लावला तुम्ही आम्हाला, लेट झाला.
नमस्कार, जय Maharashtra, जय मराठी. आज आपण दहिसर चेकनाका या ठिकाणी आहोत. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी माझे सर्व सहकारी मराठी बंधू, दहिसर, मीरा भाईंदर, काशीमीरा या परिसरातील सर्व ग्रामस्थ मंडळी, आज आपण रविंद्र ढगे आणि रमेश ढेरे यांच्या या मिसळ या आपल्या उपहारगृहाला शुभेच्छा द्यायला या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण नेहमी म्हणत असतो की मराठी माणसाने व्यवसाय क्षेत्रात उतरावं आणि मराठी माणूस नवीन नवीन व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरतोय, रस्त्यावर उतरतोय, धंदा करतोय, व्यवसाय करतोय, याचा आम्हाला आनंद होतोय. आपण कुठेही मनामध्ये न्यूनगंड न पाळता रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि आपल्या उदरनिर्वाहाची व्यवस्था आपण स्वतः आपल्या राज्यामध्ये, आपलं राज्य मराठी राज्य आहे, आपल्या हक्काचं राज्य आहे, कोणाच्या बापाला न घाबरता आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. आणि नक्कीच तुमच्या सहकार्याला आमचे अनेक राजकीय पक्ष, मराठी एकीकरण समिती उभा असते. आपण निस्वार्थीपणे जर समाजाची सेवा करत असो तर आपल्याकडून देखील चांगलं कार्य घडतं, याचा आम्हाला वेळोवेळी प्रत्यय येतोय. आज रमेश ढेरे आणि रविंद्र ढगे यांना देखील आम्ही शुभेच्छा द्यायला आलोय. या ठिकाणी चेकनाक्याला मला वाटतं काय नाव याचं, मेट्रो चेकनाक्याच्या दहिसर मेट्रो स्टेशन आहे, याच्या बाजूला खाली या ठिकाणी मिसळ सेंटर आहे.
मेट्रोच्या समोर.
आपण आवर्जून या
कृष्णा हॉटेलच्या बाजूला.
समुद्र हॉटेलच्या बाजूला, कृष्ण हॉटेल बाजूला आहे. आपण या ठिकाणी यावं, मिसळचा आस्वाद घ्यावा आणि मराठी माणसाला सहकार्य करावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि अजून नवीन मराठी माणसं घडवण्यासाठी सहकार्य करावं, असंच या ठिकाणी आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून बोलतोय. आणि पुन्हा एकदा ढेरे आणि ढगे कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा. जय Maharashtra, जय मराठी.